दुःखाचं खरं कारण अपेक्षा. समजा आपण एखाद्या दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 250 रुपयांचा पुष्पगुच्छ घेऊन आलो आणि घरी आल्या आल्या माठ हातातून पडून फुटला, तर <laughs> आपल्याला अतिशय दुःख होतं, कारण माठ इतक्या लवकर फुटेल अशी अपेक्षाच आपण केलेली नसते. त्याउलट 250 रुपयांचा, 250 रुपयांचा पुष्पगुच्छ संध्याकाळपर्यंत सुकला तरी आपल्याला वाईट वाटत नाही. त्याचं कारण फुलं सुकणारच हे आपल्याला माहीत असतं. माठ इतक्या लवकर फुटेल असं वाटलं नव्हतं आणि फुटला, त्यामुळं आपल्याला दुःख झालं. परंतु फुलांकडून ती टवटवीत राहण्याची अपेक्षाच नव्हती, त्यामुळं ती सुकली तरी त्याचं दुःख झालं नाही. मथितार्थ असा आहे की ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त त्याच्याकडून तितकं दुःख वाटायला येतं आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसं दुःख नाही. त्यामुळं कुणाकडून फार मोठ्या अपेक्षा ठेवू नका. आनंदी रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. लेखक अनामिक. वाचन दत्ता सरदेशमुख.